जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बुद्धगया गया महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्यावे या प्रमुख मागणीसाठी मोर्चा. जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बौद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून नवीन महाबोधी महाविहार कायदा लागू करा आणि बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागण्यांसाठी जालना शहरातील अंबड चौफुलीपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे.
तर काय सांगाल तुम्ही, आज मोर्चा काढत आहात, नेमकं काय?
आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आम्ही बौद्ध गया ही त्या ठिकाणी मुक्त करावी या मागणीसाठी या ठिकाणी अंबड चौफुलीपासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मार्च करणार आहोत. आमचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे महिला अध्यक्ष आदरणीय होरशीलताई, युवकांचे अध्यक्ष आदरणीय विजू लहाने, सर्व पदाधिकारी तालुक्याचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्या ठिकाणी दोन मागण्या कलेक्टरला देणार आहोत. जो कायदा बौद्ध गयेचा जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, तो रद्द करण्यात यावा आणि आंतरराष्ट्रीय बौद्ध समाजाला बरोबर घेऊन त्या ठिकाणी ही बौद्ध गया बौद्धांच्या ताब्यात द्यावी. या दोन मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला त्या ठिकाणी सांगणार आहोत आणि हे आंदोलन बारा तारखेचं महाराष्ट्रव्यापी आंदोलन असून सर्व जिल्ह्यांमध्ये वंचित बहुजन आघाडी व बौद्ध महासभेच्या वतीने हे आंदोलन त्या ठिकाणी होत आहे.